कोणालाही सहज बनवता येईल एवढ्या सोप्या पद्धतीने शीत ना शीत मोकळी सुटसुटीत अशी चिकन बिर्याणी कशी बनवायची त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. आता सगळ्यात आधी 2 ते 3 वेळेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता चिकन मी या ठिकाणी 0.75 किलो म्हणजे 3 पावशेर चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे हळद टाकलेली आहे आणि आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे, तीही या चिकनमध्ये टाकलेली आहे. आता 0.75 किलो चिकनसाठी मी 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. आता चिकन जेवढं असेल त्या अंदाजाने मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये धनापूड टाकलेले आहे 2 चमचे. आता यामध्ये 1 वाटी दही टाकलं आणि सगळं मिक्स केलेलं आहे. यामध्ये अजून मसाले टाकायचे आहे. दही टाकतानाचा व्हिडिओ थोडासा स्किप झाला, पण 1 वाटी छोटी वाटी दही टाकलेलं आहे, घट्ट असं दही. आता यामध्ये सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे. मसाला आवडीनुसार कुठलाही घेतला तर चालेल. 1 पुडी मी यामध्ये टाकलेली आहे. आता त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आता तिखटही अंदाजानुसार आणि आवडीनुसार. आता हा मटण मसाला तो मसाल्याच्या डब्यातला म्हणजे जास्त छोटाही नाही आणि जास्त मोठाही नाही असे 2.5 चमचा मटण मसाला किंवा चिकन मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं एकदा मिक्स केलेलं आहे पुन्हा एकदा. आता हे असंच थोड्या वेळ जवळ कमीत कमी 30 मिनटं आणि जास्तीत जास्त 1 तास ठेवलं तर चांगलं. जेवढं जास्त वेळ ठेवू तेवढा वेळ हे मसाले चिकनमध्ये जात्या. आता तांदूळ भिजवताना मी हा शेला बासमती तांदूळ घेतला आणि तो 3 पाण्याने स्वच्छ असा सफेद पाणी निघुस्त नितळ पाणी होऊस्तवर धुवून घेतला आणि फक्त 20च मिनटं हा तांदूळ भिजत घातला. एकीकडे पाणी उकळायला ठेवलं. आता यामध्ये अख्खे मसाले, तेजपत्ता, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, शहाजिरे असे मसाले घेतलेले आहे. गोड वेलची, मसाला वेलची आणि एक निम्मा लिंबू पिळला आणि हा पिळलेला लिंबू तसाच पाण्यामध्ये टाकला भाताच्या पानामध्ये आणि 2 कापून घेतलेल्या मिरच्या त्याही टाकल्या. 1 चमचा तेलाच्या किटलीतला 1 चमचा मी तेल टाकलेला आहे. यामुळे भात एकमेकांना चिटकत नाही आणि मोकळा सुटसुटीत होतो. आता पुन्हा भातामध्ये मीठ टाकलेलं आहे.
आता हे मीठ अंदाजित घेतलेलं आहे. 0.75 किलो चिकनसाठी मी या ठिकाणी अर्धा किलो असे तांदूळ घेतले होते. त्या अंदाजाने पाणी आणि मीठ आणि हे मसाले टाकून घेतलेले आहे. आता या पाण्याला उकळी आलेली आहे आणि हा जो भिजवलेला शेला बासमती म्हणजेच अर्धा किलो आणि भांड्याच्या मापाने 2 ग्लास असा हा तांदूळ मी या उकळत्या पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता एक चांगली दणदणीत उकळी आली का हा तांदूळ लगेच आपल्याला उपसून घ्यायचा आहे. तांदूळ अजिबातही जास्त शिजून द्यायचा नाही. मी फक्त 50 ते 60% एवढाच तांदूळ शिजवलेला आहे. 80-90 असे टक्के तांदूळ शिजवला नाही. एवढा तांदूळ शिजवला की चिकट होतो. आता एक मोठा कुकर घेतला, त्यामध्येच मी 2 ते 3 चमचे तेल टाकले आणि एवढ्या आता 3 मोठ्या साईजचे कांदे कापलेले आहेत. त्यामधून काही मी बलिस्ता केला आणि काही कांदा फोडणीसाठी टाकलेला आहे. म्हणजे जवळजवळ 2 कांदे मी फोडणीसाठी घेतले आणि 1 कांदा बलिस्त्यासाठी घेतलेला आहे. यामध्ये फक्त मीडियम साईजचे 2 टोमॅटोची पेस्ट केलेली आहे आणि ती पेस्टही कांदा छान असा लाल होऊन दिला आणि ती पेस्टही लगेच यामध्ये टाकली. आता ह्या कांद्या आणि टोमॅटोला तेल सुटून दिलं, एवढं शिजून घेतलं. आता यामध्येही थोडंसं मीठ टाकलेलं आहे टोमॅटो शिजण्यासाठी. आता हे सगळं मीठ टाकत असताना भातामध्ये भात शिजवताना आता भात ज्यावेळेस आपण उपसून घेतो त्यातील मीठ निघून जातं. निम्म म्हणजे फक्त 5 ते 10% मीठ भाताला असतं आणि बाकीचं पाणी उपसून जातं, त्यात हे निघून जातं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आणि कांद्याने लगेच तेल सोडलं. या पद्धतीने असं कांदा टोमॅटो झालेला आहे. आता हे जे मसाले लावून ठेवलेलं चिकन आहे तेही यामध्ये टाकलं. आता कांदा टोमॅटो सगळ्या चिकनला लागल्या जाईन एवढं असं हलवून घेतलं. 5 ते 10 मिनिट, 5 मिनटं याच पद्धतीने हलवलं म्हणजे सगळे मसाले कांदा टोमॅटो सगळं चिकनला लागल्या जाईन. आता झटपट होण्यासाठी मी याला पाणी न टाकता, एक थेंबही पाणी न टाकता मी याची एक वाफ काढून घेतलेली आहे झाकण लावून. यामुळे चिकनही जवळजवळ 80 ते 90% शिजल्या जाईल. भात आपण 50 ते 60% शिजवलेला आहे, पण वाफेमध्येही भात झाला होतो, पण चिकन शिजवायला वेळ लागतो. आता याची मी एक वाफ काढून घेतलेली आहे, शिट्टी न घेता वाफ काढून घेतलेली आहे. आणि चिकन या पद्धतीने थोडंसं कच्चं आहे, पण भात टाकल्यानंतर ते शिजल्या जाईल. आता पुन्हा एकदा हलवून आता हे सगळे मसाले व्यवस्थित पुन्हा हलवून घेतले आणि भाताच्या अजूनही थोड्याशा वाफाच निघत आहे आणि भात हा मी टाकून दिलेला आहे यामध्ये चिकनमध्ये. आणि भात आता एका ठिकाणी गोळा झाला, सुट्टा सुट्टा करून असा हा भात मी टाकलेला आहे. त्यामधील लिंबू काढून घेतलेला आहे, सालासकट जे लिंबू टाकलं होतं तेही काढून घेतलं आणि या पद्धतीने भात सुट्टा केला आणि टाकून दिला. या पद्धतीने फक्त एकदा चिकन बिर्याणी बनवून बघा. बनवायला तर अतिशय सोपी, खायलाही तेवढी चविष्ट आणि एक ना एक शीत मोकळा ठेवायचा आहे. याच्यातील एक महत्त्वाची टिप्स म्हणजे भात हा जेव्हा आपण भाताची उकड काढतो फक्त 50 ते 60% एवढाच भात शिजला गेला पाहिजे. जास्त भात शिजला की चिकन बिर्याणी आपली ही चिकट होती, म्हणून फक्त 50 ते 60% भात शिजवायचा आहे. अशा पद्धतीने चिकन बिर्याणी केल्यानंतर 101% एक शीत ना शीत मोकळी अशी चिकन बिर्याणी होईलच. आता सगळा भात टाकलेला आहे, त्यावर बलिस्ता जे आपण कांदा तळून घेतला होता तो टाकलेला आहे आणि कापून घेतलेली पुदिना थोडासा आणि कोथिंबीर आणि 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आता याचं झाकण लावून घेतलेलं आहे. कमी गॅसमध्ये एक वाफ घ्यायची आहे, म्हणजे एक शिट्टी अशी घ्यायची आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा, ना तवा ठेवायचा ना आपला जास्त गॅस व्हायला जाईल. आणि ती वाफ निघेपर्यंत अजिबातही शिट्टी काढायची नाही, वाफ काढायची नाही. आणि हे बघा, एकदम मोकळी सुटसुटीत, अजिबातही चिकट न होता एकदम चविष्ट अशी मोजक्या साहित्यात बनवायला सोपी, कमी वेळेत अशी चिकन बिर्याणी एक शीत ना शीत मऊसूत अशी ही चिकन बिर्याणी झालेली आहे.
मस्त असा सुगंध या चिकन बिर्याणीचा येत आहे आणि मोकळी तर झालेलीच आहे, पण चिकनही एकदम छान असं व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे.